ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आपल्याकडे आहे त्यात समाधान मानले तर जन्म सार्थकी होऊ शकतो - कीर्तनकार माऊली महाराज. परमार्थ कसा साध्य करता येतो यासाठी साधकाची अवस्था कोणत्या स्वरूपात पाहिजे, गुणात्मक स्वरूपातून परमार्थ तत्वापर्यंत आपल्याला पोहोचता येतं, यासाठी आपण आपल्याकडे आहे त्यात समाधान मानले तर मनुष्य जन्म सार्थकी होऊ शकतो, असे बालकीर्तनकार माऊली महाराज जहूरकर यांनी केलं.
इंगळी तालुका चिकोडी येथे शंभूराजे युवा फाउंडेशनच्या वतीनं श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेच्या क्रीडांगणात आयोजित श्री संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कीर्तनात ते बोलत होते. आपण संसाराची रीत समजतो पण अवलंबत नाही. चूक करणं, फसवणं, सगळं करणं ही मानवी धर्माची विशेषता बनली आहे. आत्ताची जी नवीन पिढी आहे, कॉलेजची मुलं आहेत, कॉन्व्हेंटची मुलं आहेत, त्यांना जीवनात ज्ञानेश्वरी ग्रंथाची शिकवण काळाची गरज बनली आहे. समाजातील वाईट घटना व शब्दांचा आपण अतिरिक्त विचार करून आपलं जीवन दुःखी करता. आयुष्यातील चांगले अनुभवाचे प्रसारण करा, वाईट अनुभव पुढच्यांचा गैरसमज करतो, असा संदेश कीर्तनातून दिला. यावेळी कीर्तनकार माऊली महाराज जहूरकर व त्यांच्या दाम्पत्यांचा सत्कार संभाजी महाराज युवा फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी इंगळी, मांजरी, येडूर, शिरगुप्पी, कुसनाळ, मुळवाड, उगार परिसरातील अनेक वारकरी संप्रदायातील मान्यवर उपस्थित होते.